बुलढाणा जिल्ह्यात ठिकठिकाणी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने एकोणावीस डिसेंबर रोजी संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या पातुर्डा येथील सीतामाता मंदिर येथे कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. संग्रामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनिर्वाचित संचालक रवींद्र झाडोकार तसेच जळगाव व संग्रामपूर तालुक्यातील सर्व बूथ प्रमुख, शाखा प्रमुख, सर्कल प्रमुख, शिवसेना पदाधिकारी, संघटक तथा समस्त शिवसैनिक यांच्यासह तालुका परिसरातील असंख्य शिवसैनिक, कार्यकर्ते व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बुलढाणा जिल्ह्यात वर्चस्व प्रस्थापित व्हावे आणि आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये पक्षाच्या उमेदवारांना बहुमताने निवडून आणावे यासाठी कार्यकर्त्यांना उपस्थित मान्यवरांनी मोलाचे मार्गदर्शन केले. याप्रसंगी शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, विधानसभा संघटक भीमराव पाटील, तालुका प्रमुख रवींद्र झाडोकार पाटील, जिल्हा प्रमुख वसंतराव भोजने यांच्यासह शिवसेना ठाकरे गटाचे अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, पातुर्डा, संग्रामपूर.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आपल्या या मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या समोर बसलेले शिवसैनिक बांधवांनो, खऱ्या अर्थानं आजपासून काही कुठली निवडणूक नाही, हा कुठल्या निवडणुकीचा प्रचाराचा नारळ फोडण्याचा काही उद्योग नाही, परंतु तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये जो उद्योग झाला ते सांगण्यासाठी आपण आपण या ठिकाणी जमलो आहोत. भावांनो, गद्दार गद्दार गद्दार, ज्या हरामखोरांनी माझ्या मायबापाला सांगितलं होतं की आमची सत्ता येऊ द्या, तुम्हाला कापसाला दहा हजार रुपये भाव देऊ, तेव्हा या महाराष्ट्रामध्ये फक्त मिंदे शिंदे गद्दार नाही, ह्या गद्दारांची यादीच आपण या ठिकाणी वाचणार आहोत. भावांनो, तुरीचे भाव पडले, सत्तेवर आलो तुमच्या खात्यात पंधरा पंधरा लाख रुपये टाकू, हे सुद्धा हरामखोर गद्दारच म्हणावं लागतील ज्यांनी आमच्या खात्यात एक रुपयाही टाकला नाही. आणि म्हणून हा गद्दार शब्द एवढा गाजणार आहे की त्याची परिसीमा भारताच्या बाहेर जाणार आहे. भावांनो, निवडणुका नाही, परंतु आपण या ठिकाणी जमलो आहोत.
मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल आणि तुमचा सुद्धा मला अभिमान वाटेल असे आपण सर्व आहोत. आई जगदंबेच्या पावन पवित्र आणि परिसरामध्ये आपण बसलो. जणू काही छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घ्यावी आणि त्या शपथ घेताना मावळे गोळा व्हावे आणि आपले सरदार या ठिकाणी यावे, तशा स्वरूपाचं वातावरण जणू आपलं आहे. आपण या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राला गद्दार झाले, महाराष्ट्राला गद्दारच झाले. अरे गुजरातमध्ये तुम्ही महाराष्ट्राचे प्रकल्प पडवले, तुम्ही महाराष्ट्राला गद्दारच झाले. अरे म्हणून तुम्ही शेतकऱ्यासाठी गद्दार आहात, तुम्ही महाराष्ट्रासाठी गद्दार आहात, तुम्ही माय मावळ्यांसाठी गद्दार आहात. अरे तुम्ही फक्त शिवसेनेचे गद्दार नाही, तर तुम्ही या महाराष्ट्राचे आणि देशाचे आणि धर्माचे सुद्धा गद्दार आहात. अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालं आहे.